गुन्हा करायचाच तर चार चौघात करा, लपून छपून भुरटे मारतात भाई लोक नाही, हे वाक्य आहे मुळशी पॅटर्न मधल्या नण्या भाईचं. पण नण्या भाईचा हा गुरुमंत्र त्याचा राईट हँड राहुल्या म्हणजेच बकासुर सुद्धा पक्का लक्षात ठेवतो आणि नण्या भाईच्या वाढदिवसाच्या दिवशी बरीचशी गर्दी जमलेली असताना राहुल्यामधला बकासूर जागा होतो आणि एवढ्या गर्दीत तो नण्या भाईचा कणका पाडतो. दोन हजार अठरा मध्ये प्रवीण तरडे यांचा मुळशी पॅटर्न सिनेमा आला आणि लोकांनी त्यातली शेती वाचवा हा संदेश फाट्यावर मारून गुन्हेगारी अडॉप्ट केली. कलम तीनशे दोनचे पोस्ट व्हायरल होऊ लागले. अंगावर एखादी केस असणं प्रतिष्ठेचं मानलं जाऊ लागलं आणि हळूहळू पुण्यात पसरलेल्या भाईगिरीच्या क्रेजला, गुन्हेगारीच्या पद्धतीला महाराष्ट्रात मुळशी पॅटर्न टाईप गुन्हेगारी म्हणून ओळख मिळाली. आता हाच पुण्याचा मुळशी पॅटर्न सांगली जिल्ह्यात फोफावत चाललाय. दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांची त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच गुप्तीने वार करून हत्या करण्यात आली. बरं, फक्त इतकंच नाही, ज्याने उत्तम मोहितेंची हत्या केली त्याचा सुद्धा त्याच गर्दीत निर्घृण खून करण्यात आला आणि या दुहेरी हत्याकांडाने सांगली प्रचंड हादरून गेली आहे. आता हे सगळं प्रकरण आहे तरी काय? बरं, उत्तम मोहिते यांची हत्या पूर्व वैमनस्यातून करण्यात आली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तोंडावर कुणीतरी ही हत्या घडवून आणली आहे? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. उत्तम मोहिते यांचा काल मंगळवारी वाढदिवस होता. यासाठी त्यांच्या गारपीर चौक येथील घरासमोर स्टेज उभारून जंगी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी घराजवळ मांडव सुद्धा घालण्यात आला होता. या ठिकाणी सांगली शहरातील मान्यवर उत्तम मोहिते यांची भेट घेण्यासाठी येत होते. पण त्यांच्या आयुष्यातला हा शेवटचा वाढदिवस ठरणार आहे याची उत्तम मोहिते यांना तसूभर सुद्धा कल्पना नव्हती. रात्री नऊ वाजल्यापासून उत्तम मोहिते यांच्या वाढदिवसाची धामधूम सुरू झाली होती आणि दहा वाजण्याच्या सुमारास या कार्यक्रमात आले होते रेकॉर्डवरचा अट्टल गुन्हेगार शेऱ्या उर्फ शाहरुख शेख आणि त्याचं टोळकं. वाढदिवसानिमित्त जेवण सुद्धा ठेवण्यात आलं होतं. रात्री बारा वाजता शेऱ्या उर्फ शाब्या शाहरुख शेख हा त्याच्या आठ ते दहा साथीदारांसह त्या ठिकाणी आला. या सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. जेवण झाल्यानंतर सर्वजण उत्तम मोहिते यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्याजवळ जात होते. दरम्यान त्याचवेळी आरोपी शाहरुख शेख उर्फ शेऱ्या सुद्धा त्याच्या आठ ते दहा साथीदारांसह वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या बहाण्याने उत्तम मोहिते यांच्याजवळ गेला. त्यावेळी आरोपींनी त्यांच्याकडे असलेली धारदार हत्यारे बाहेर काढली आणि त्यांच्यातल्या एका गुप्तीने उत्तम मोहिते यांच्या पोटात आणि मानेवर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. इतकंच नव्हे तर त्यांच्यावर तलवारीने सुद्धा वार करण्यात आला. या हल्ल्यात उत्तम मोहिते गंभीररित्या जखमी झाले. शरीरातून प्रचंड रक्तस्राव होत असल्यानं ते जागीच खाली कोसळले. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे मोहिते यांना सावरण्यास आणि स्वतःला वाचवण्यास वेळच मिळाला नाही. आजूबाजूच्यांनीही नेमकं काय घडतंय समजण्याआधीच मोहिते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. गुन्हेगारांनी एक्झॅक्ट मुळशी पॅटर्न सिनेमातला सीन रिक्रिएट केला. दरम्यान मोहिते यांच्यावर हल्ला केल्यानंतर हल्लेखोर शेखने पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र या ठिकाणी जमाव एवढ्या संख्येनं होता की त्याला रंगेहात पकडण्यात आलं. काकांवर झालेल्या हल्ल्यामुळे उत्तम मोहिते यांचा पुतण्या संतापला आणि त्यानंतर त्याने उत्तम मोहिते यांच्यावर हल्ला करणारा आरोपी शाहरुख शेख याच्यावर धारदार हत्याराने हल्ला केला.
नंतर उत्तम मोहिते यांच्या समर्थकांनी सुद्धा आरोपीला बेदम मारहाण केली आणि या मारहाणीत हल्लेखोर शाहरुख शेख याचा मृत्यू झाला. या घटनेबाबत चौकशी केली असता उत्तम मोहिते यांच्यावर हल्ला करणारे हल्लेखोर ड्रग्सच्या नशेत असल्याची माहिती स्थानिकांकडून मिळाली आहे. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या उत्तम मोहिते यांना तातडीनं सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. मोहिते यांच्या मृत्यूनंतर रुग्णालयाबाहेर कार्यकर्त्यांचा मोठा गट जमला होता, ज्यामुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. उत्तम मोहिते हे एक्केचाळीस वर्षाचे होते. सांगलीतील गारपे चौक येथील रहिवासी असलेले मोहिते हे दलित हक्क आणि सामाजिक समस्यांवर लक्ष केंद्रित करणाऱ्या दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष होते. उत्तम मोहिते यांनी दलित महासंघाच्या माध्यमातून दिवाळीपूर्वी सांगलीतील बेकायदेशीर गोदामांसारख्या मुद्द्यांवर अलीकडेच निदर्शनं केली होती. या धक्कादायक घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला. रात्री उशिरापर्यंत तणावाचं वातावरण होतं. खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट आहे, मात्र हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाल्याचा अंदाज आहे. या घटनेनंतर सांगली शहरात एकच खळबळ उडाली असून समाज माध्यमांवर चर्चेला उधाण आलंय. खबरदारीचा उपाय म्हणून घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह मोठा फौजफाटा रुग्णालय परिसरात दाखल झाला. समर्थकांची मोठी गर्दी या परिसरात होती, परंतु याबाबत शहर पोलीस ठाण्यात मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला नव्हता. गुन्हा करायचाच तर चार चौघात करा, लपून छपून भुरटे मारतात भाई लोक नाही. मुळशी पॅटर्न मधला नन्या भाईचा हा संवाद आता फक्त पडद्यावर राहिला नाहीये, तो वास्तवात उतरतोय आणि त्याच्या छायेत एक नवी भयावह सामाजिक मानसिकता आकार घेताना दिसते. या घटनेमागे कारण काहीही असो, पूर्ववैमनस्य, राजकीय वाद किंवा नशेचा अंमल, पण या मागचं मोठं चित्र भयानक आहे. आज आपल्याकडे हिंसेला स्टाईल आणि गुन्हेगारीला ओळख मानणारी पिढी तयार होतीये. चित्रपटातील भाई पात्र, सोशल मीडियावरील डॉन पोस्ट, वाढदिवसांवर बंदुकीचे फोटो ही नव्या समाजाची अभिमानाची भाषा झाली आहे. सांगलीसारख्या शहरात अशी घटना घडते तेव्हा फक्त आरोपी नाही तर प्रशासनाचे यंत्रणाही तपासली गेली पाहिजे. एखाद्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला एवढ्या मोठ्या गर्दीत मुक्तपणे हिंसा करता येते, हेच कायद्याच्या धाकाचं अपयश नाही का? हल्लेखोर ड्रग्सच्या नशेत होते असं सांगितलं जातंय, मग नशेचा पुरवठा कोण करतंय, त्यावर अंकुश कुणाचा? एक काळ होता जेव्हा गुन्हा म्हणजे भीतीचं नाव होतं. आज त्याच गुन्ह्याचं गौरव केलं जातंय. भाईगिरी, टंबरकारी आणि हिंसेचं ग्लॅमर करणं हे समाजाला कुठे घेऊन चाललंय हा प्रश्नच आहे. उत्तम मोहिते आणि शाहरुख शेख दोघंही गेले, पण मागे ठेवून गेले रक्त, राग आणि बदल्याची आग. हत्येच्या या दुहेरी कहाणीने सांगली हादरली आहे. आता यातून पण समाज काही शिकेल की पुन्हा कुणाचा तरी वाढदिवस मृत्यूदिन ठरेल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Kadak Rao चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.